नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रहो, या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही आपल्यासाठी हायवे टच व निसर्गाच्या सानिध्यात असलेली आणि महत्त्वाचे म्हणजे अतिशय रिजनेबल किमतीत ज्या ठिकाणी गुंठ्याचा दर हा लाखो रुपयेमध्ये आहे ती जागा आम्ही गुंठ्याच्या दरातली जागा आम्ही आपणास प्रति एकरात विक्रीसाठी उपलब्ध केली आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. मित्रहो, आजच्या एपिसोडला सुरुवात करण्याआधी आपल्या सर्वांना दसरा सणाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. चला तर मग मित्रहो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची जागा ही जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी या ठिकाणची असून पावनखिंड या ऐतिहासिक पर्यटन स्थळापासून आपली जागा अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आहे. महत्त्वाचे म्हणजे आपली जागा मलकापूर राजापूर या स्टेट हायवेला लागून असून या स्टेट हायवेचा अडीचशे ते तीनशे फूट इतका मोठा फ्रंटेज आपल्या या जागेस उपलब्ध आहे. व्हिडिओमध्ये आता आपण पाहतच असाल की संपूर्ण जागा ही मातीची व संपूर्ण सपाट आहे. अगदी थोडीफार वरकस स्वरूपाची जागा आहे. मित्रहो, हायवेला ती अशी सपाट जागा मिळणे म्हणजे खूपच कठीण आहे, परंतु आम्ही ही जागा आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीसाठी उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका.
मित्र, या हायवे टच असलेल्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे पाच एकर असून सिंगल ओनर, सिंगल सातबारा, वर्ग एक स्वरूपाची क्लिअर टायटल अशी ही जागा आहे. मित्र, या जागेपासून ऐतिहासिक पर्यटन स्थळ विशाळगड किल्ला हा वीस किलोमीटर अंतरावर असून पावनखिंड सहा किलोमीटर तर मलकापूर शहर ही अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. जागेपासून ऐतिहासिक स्थळ पावनखिंड व विशाळगड जवळ असल्यामुळे पावसाळ्यात म्हणा, हिवाळ्यात, अगदी उन्हाळ्यात देखील या ठिकाणी या पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. पावसाळ्यात जर आपण पाहाल तर ट्रेकिंगसाठी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटकांची गर्दी होऊन जाते. त्यामुळे आपण या जागेमध्ये हॉटेल व्यवसाय सुरू करून या हॉटेल व्यवसायातून खूप चांगल्या प्रकारचा नफा नक्कीच कमवू शकता किंवा आपण या ठिकाणी छोटे छोटे कॉटेजेस किंवा फार्म हाऊस बांधून देखील ते भाडेतत्वावर देऊन त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचा नफा मित्र कमवू शकता. मित्र, आपली जागा हायवे टच असल्यामुळे आपण या ठिकाणी पेट्रोल पंपसारखा व्यवसाय देखील सुरू करून यातून देखील लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र नक्कीच कमवू शकता. मित्र, पावनखिंडसारख्या पर्यटन स्थळापासून अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या तसेच मलकापूर राजापूर हायवे टच असणाऱ्या या पाच एकर जागेमध्ये आपण अकरा अकरा गुंठ्याचे अतिशय सुंदर असे farm house plot पाडून देखील ते farm house plot खूप चांगल्या रेटमध्ये विक्री करून या फार्म हाऊस प्लॉटमधून आपण या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा मित्र नक्कीच कमवू शकता. मित्र हो, आपली ही जागा हायवे लगत आहे. दळणवळण देखील आपल्या या हायवेला खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे कोकणात जाणारी एस टी सेवा किंवा मुंबई पुणेसारख्या शहरातून येणारी ट्रॅव्हल्स व ट्रान्सपोर्ट सुविधा देखील आपणास या हायवेवरून उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण या जागेमध्ये किंवा या जागेच्या बाजूला लागूनच या ठिकाणी अमृततुल्यसारखी चहाची फ्रँचायझी देखील चालू करू शकता व या फ्रँचायझीमधून खूप चांगल्या प्रकारचा नफा देखील मित्र नक्कीच कमवू शकता. मित्र, या हायवे टच असलेल्या जागेस पाण्यासाठी आपणास या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर करावे लागेल. तसेच लाईटसाठी म्हणाल तर आपल्या या जागेला लागूनच फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसपर्यंत डी पीचे कनेक्शन आहे. त्यामुळे त्या डी पीच्या कनेक्शनवरून आपणास एक पोलमध्ये या ठिकाणी या जागेस लाईटची देखील व्यवस्था होऊ शकते. मित्र, मलकापूर राजापूर या हायवेला लागून संपूर्ण सपाट माती जागा आम्ही या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीसाठी उपलब्ध केली आहे. मित्र, या जागेची किंमत ही जागा मालकाने फक्त चौदा लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ती किंमत अगदी थोडीफार निगोशिएबल आहे. मित्रो, हायवे लगत तेही चौदा लाखात जागा मिळणे म्हणजे आपणास खूपच कठीण आहे, तेही कोल्हापूर जिल्ह्यात. तेव्हा अशी हायवे लगत कोणत्याही व्यवसायास अतिशय उपयुक्त असणारी निसर्गाच्या सानिध्यात असणारी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रो सोडू नका. त्वरित आमच्या ninety one property चॅनलशी संपर्क करा. या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व हा प्लॉट पाहून आपले कोल्हापूर जिल्ह्यातील शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला स्वतःचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन जागा खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या ninety one property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. मित्रो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल, ही जागा आवडली असेल तर या व्हिडिओस लाईक करा, तसेच या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा व आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब देखील करा.